तर मित्रांनो, कोलेस्ट्रॉलचे मुख्यतः दोन प्रकार पाडले जाऊ शकतात. एक म्हणजे आपल्या आहारातून जे स्निग्ध पदार्थातून डायरेक्ट आपल्याला जे कोलेस्ट्रॉल मिळतं त्याला ॲक्च्युअल कोलेस्ट्रॉल आपण म्हणू शकतो आणि जे आपल्या शरीरामध्ये जाऊन अतिरिक्त प्रोटीन किंवा कार्बोहायड्रेट किंवा इतर अन्न घटकापासून शरीराच्या आतमध्ये बनणारं जे फॅट्स आहे त्याला आपण ट्रायग्लिसराइड्स म्हणू शकतो. तर कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराइड्स हे मुख्यत्वे दोन प्रकार आपण फॅट्सचे बनवू मानले जाऊ शकतात. आता हे जेव्हा कोलेस्ट्रॉल किंवा ट्रायग्लिसराइड शरीरामध्ये बनलं जातं किंवा शरीरापर्यंत पोहोचवलं जातं, तिथून ते शरीराच्या वेगवेगळ्या पेशींना हे फॅटी ॲसिडच्या स्वरूपात पोहोचवलं जातं. आता हे फॅटी ॲसिडच्या स्वरूपात पोहोचवताना त्याचं रूपांतर एल डी एल आणि व्ही एल डी एल कोलेस्ट्रॉलमध्ये रूपांतर होतं. त्या स्वरूपात ते आपल्या पेशींना पोहोचवलं जातं. म्हणजे डायरेक्ट जे फॅट्सपासून मिळालेलं कोलेस्ट्रॉल, ॲक्च्युअल कोलेस्ट्रॉल हे एल डी एल कोलेस्ट्रॉलच्या स्वरूपात आपल्या शरीराच्या पेशींना मिळालं मिळतं. तर जे ट्रायग्लिसराइड्स आहेत ते व्ही एल डी एल कोलेस्ट्रॉलच्या स्वरूपात शरीराच्या पेशींपर्यंत पोहोचलं जातं. आता हे शरीराच्या पेशींपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला रक्तवाहिन्यामधून त्यांचा प्रवाह होतो, म्हणजेच ब्लड सर्क्युलेशनमधून हे एल डी एल आणि व्ही एल डी एल cholesterol वाहत नेलं जातं. आता हे कोलेस्ट्रॉल म्हणजे स्निग्ध पदार्थ, ह्याचा अर्थातच गुणधर्म चिकटण्याचा आहे. म्हणून ज्याप्रमाणे आपला एखादा पदार्थ रॅपरच्या आतमध्ये ठेवला असता रॅपरला जसा चिकटतो, तसंच आपल्या धमन्यामध्ये, आपल्या ब्लड वेसल्समध्ये किंवा रक्तवाहिन्यामध्ये हा कोलेस्ट्रॉलचा थर साठण्याची, चिकटण्याची शक्यता असते. ही नॅचरल आहे. आता ही चिकटलेला जो कोलेस्ट्रॉल आहे यामुळे रक्तप्रवाह बाधित होऊ नये, आपलं सर्क्युलेशन चांगलं राहावं आणि तिथं झालेला कचरा तो परत उचलून आणण्यासाठी इथे रोल येतो तो एच डी एल कोलेस्ट्रॉलचा. म्हणजे एका बाजूला तुम्ही असं बोलू शकता की जर आपल्या शरीराला फॅटी ॲसिड घेऊन जाणारं हे cholesterol, L D L cholesterol आणि व्ही एल डी एल cholesterol याला आपण जर कुरिअरची गाडी मानलं तर आपल्या शरीरातून जो कचरा निर्माण झालेला आहे ते कोलेस्ट्रॉल जे कोलेस्ट्रॉल घेऊन येतं त्याला आपण एच डी एल कोलेस्ट्रॉल आपण असं म्हणू शकतो. तर मित्रांनो, गुड कोलेस्ट्रॉल आणि बॅड कोलेस्ट्रॉल हे त्याच्या दर्जेच्या रूपावर दर्जेच्या प्रमाणावर ठरवलं जात नाही, तर त्याच्या प्रमाणावरती ठरवलं जातं. म्हणजेच L D L cholesterol, V L D L cholesterol आणि एच डी एल कोलेस्ट्रॉल हे तिन्ही योग्य प्रमाणात असणं गरजेचंच आहे आणि त्याचं संतुलन राखणं सुद्धा गरजेचं आहे. धन्यवाद.